नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. बातमी विशेष. शालेय विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य, आत्मविश्वासात भर. उषःकाल फाऊंडेशनचा समाजाभिमुख उपक्रम. गरजू विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करत त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा आणि आत्मविश्वास वाढवणारा उपक्रम उषःकाल फाऊंडेशनतर्फे राबवण्यात आला आहे. कैलासवासी उषा नामदेव शिंदे यांच्या चतुर्थ स्मृतिदिनी व कैलासवासी आदिप शिंदे यांच्या स्मरणार्थ आयोजित या उपक्रमात विघवली विभाग हायस्कूल, तालुका माणगाव, जिल्हा रायगड येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व गणवेशाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमांतर्गत 20 विद्यार्थ्यांना शाळेचे गणवेश, 50 विद्यार्थ्यांना वही व पेन, तर काही विद्यार्थ्यांना चित्रकलेसाठी लागणारे साहित्य देण्यात आले. विद्यार्थ्यांना मिळालेल्या या मदतीमुळे त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य झळकले आणि त्यांच्या आत्मविश्वासात लक्षणीय वाढ झाली. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 11:30 वाजता झाली. यावेळी उषःकाल फाउंडेशनचे संस्थापक नामदेव शिंदे यांनी स्वतःच्या दुःखाचे रूपांतर समाजोपयोगी कार्यात करत पत्नीच्या स्मृतिप्रित्यर्थ हा उपक्रम राबवत आहेत असे सांगताना ते भावूक झाले. तर रोहन शिंदे यांनी आईच्या जाण्याचे दुःख शैक्षणिक कार्यात रूपांतरित करत उषःकाल फाउंडेशनची स्थापना केली आहे असे नमूद केले आहे. कार्यक्रमास विघवली विभाग हायस्कूलचे अध्यक्ष महादेव बक्कम अध्यक्षस्थानी होते. मुख्याध्यापक पांडुरंग उभारे यांनी शाळेच्या वतीने उषःकाल फाउंडेशनचे आभार मानले व अशा उपक्रमांची गरज अधोरेखित केली आहे. या प्रसंगी फाउंडेशनचे विश्वस्त प्रवीण जाधव, कृष्णा शिंदे, राम वाडवळ, जयेश सकपाळ, विठोबा उभारे तसेच पत्रकार प्रतीक मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. पालक, शिक्षक व विद्यार्थ्यांनी या समाजाभिमुख उपक्रमाचे कौतुक करत त्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे.
आमच्या परीने जर करता येईल तेवढा हा प्रयत्न आहे. याची नोंद घ्यायची असेल तर फक्त एवढीच नोंद नक्की घेतली जावी की कोणालाही दुःख चुकलेलं नाहीये. आपण एक उषःकाल म्हणजे त्याच्यातून सुद्धा एक प्रयत्न करून बघूया की काहीतरी चांगलं घडतंय का, आणि हे चांगलं काहीतरी घडवताना आपण जी लोक आपल्या सदैव सोबत आहेत, आपले हेवेदावे विसरून, आपल्यातले राजकीय फरक विसरून आणि सगळं विसरून ह्या सगळ्यांना सोबत घेऊन प्रत्येकाच्या आयुष्याला काहीतरी अर्थ मिळतोय का हा आपण प्रयत्न करूया. आम्ही बक्कम साहेब पहिले 3 कार्यक्रम मुद्दामून साने गुरुजी स्मारकात घेतले. त्या कार्यक्रमांचं स्वरूप असं होतं की शिक्षक, आरोग्य आणि सार्वजनिक सेवा ह्याच्यात ज्यांनी उत्कृष्ट काम केलं होतं, पण शासन दरबारी त्यांना काही फारशी किंमत नव्हती, कारण शासनाचे नियम असतात, शासनाचे वशिले असतात, ज्याच्यावर मी काही फार बोलणार नाही. पण अशा शिक्षकांना, अशा लोकांना निवडून लोकांकडून त्यांची कामाची पावती घेऊन आम्ही त्यांना पुरस्कार दिला होता. पहिले 3 कार्यक्रम जाणून बुजून साने गुरुजी स्मारकात केले. त्याचे 2 उद्दिष्ट होते. एक तर साने गुरुजींच्या विचारांशी जोडून घेणं. साने गुरुजी आपल्या कोकणातले आहेत, या भागातल्या मुलांना त्यांनी शिकवलेलं आहे, या भागात त्यांचं काम आहे. आणि दुसरा उद्देश हा होता की हा कठोर संदेश देणं की उषःकाल हा फक्त सामाजिक स्वरूपाचाच कार्यक्रम आहे, याचे राजकीय लागेबांधे नाहीत, राहणार नाहीत सुद्धा. आणि हीच उद्दिष्ट घेऊन यथाशक्ती जेवढं काम करता येईल तेवढं करण्याचा आमचा उद्देश आहे.
आम्ही एक ह्या भागासाठी एक आरोग्य शिबिर व्हावं म्हणून सुद्धा सध्या झगडत आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जेव्हा ती योग्य संधी येईल आणि सगळं तेव्हा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आपण सगळ्यांनी पुढे जाऊन हा उपक्रम सुद्धा राबवण्याला आम्हाला सहकार्य करावं. आम्ही नक्कीच त्याच्यासाठी कार्यरत आहोत.